अ झालं भाऊजी इकडे या. काय हो, कुठं चालले होते?
काय नाही, चाललो होतो घरी. आजच्या दिवस सुट्टी होती ना, रोजच काम रोजच काम, म्हणलं जाऊन बसावं थोडं नाही का.
झालं भाऊजी तुम्ही लयच बिझी झाले बा, बायको आली तर.
आता प्रपंच म्हणल्यावर बिजी राहावंच लागत का नाही?
पण तुम्हाला सांगू का, चांगलं झालं ती आली तर टेन्शन नाही. कसं नवरा बायकोनी घरात असलं ना घराला एक अशी शोभा पण राहते. बरं ऐका ना, आज तुम्हाला काय काम आहे, सुट्टी म्हणता तर?
काय? काय नाही, निवांत झोपायचं होतं आजच्याला, म्हणलं बरं आहे आपलं.
माझ्यासोबत चला ना बाजाराला, मला 2 मिनिटं काम आहे हो.
कुठं?
अहो बाजाराला जायचंय आपल्या इथं.
रावरीला?
हा.
चालतंय मग, किती टाइम लागेल?
मी गेली असती पण आता मला पोलीस बघितलं का गाडी थांबवतात, त्या गाडीचे कागदपत्र व्यवस्थित नाही. तुम्ही असले का मग टेन्शन नाही राहणार ना.
<laughs> नादच करू नको, आपलं वट तुला माहित नाही. पोलिसांनी थांबिलं ना तरी म्हणतात आता तू जा, कारण त्यांना माहिती आहे मी पैसे देणार नाही म्हणून.
त्यांना माहिती असतं अगोदर, तर तुमच्यासारखे लोक दळभद्रीच राहतात. आजपर्यंत आपण चांगले दिवे लावलेत का गावात? बरं जाऊ दे, येतोय ना?
हा येतो ना.
बरं चला मग लगेच दरवाजा लाविते.
चल.
चला झालू भाऊजी.
पिशवी नाही घेतली?
अहो तिथंच घेऊ ना दुकानात एखादी, नाही तर बाजारात घेता येईन, एवढं काय. चला.
चालतंय, 20 रुपयाची घेऊ.
हा.
ए जाल्या, कवा धरणं वाट पाहतोय मी, दुकानावर म्हणला तू आला नाही माझ्याकडे.
काय? अय ते जाऊ दे, मरू दे.
जाऊ दे मरू दे माझी. अरे तू येडाबिडा झाला काय? अरे भाऊ मी मला टेम्पो बोलणार होतो, तो बोलायला नाही. मी म्हणलं साफसफाई करून घेऊ आज, आणि तुम्हाला शब्द दिला राव चांगला की सकाळपासून तुझ्याकडे येतो म्हणून मी.
तुझ्या शब्दाचं सोड, तुझ्या शब्दाच्या आधी मी आज सुगंधाला शब्द दिलेला आहे आणि तुला माहिती आहे मी सुगंधाचा शब्द कधी पडून देत नाही म्हणून.
म्हणजे तिचा शब्द पडून देत नाही मग काय फेकून देतो का तू?
ओ शामराव, मला बाजाराला जायचंय, अर्ध्या तासामध्ये आम्ही परत येतोय. काय रिकामा तुम्ही बडबड करताय?
कशाचा अर्धा तास तुमचा मला माहिती आहे ना, गेलं म्हणजे दिवसभर तुम्ही यायचे नाही. आणि तुम्हाला आहे ना फसवलंच, तुला सांगतो जाल्या, हे अजिबात योग्य केलं नाही तू.
ए तुला काय पैसे? आम्ही दोघं बाजाराला चाललोच म्हणलो, जळू नको आमच्या लाल तोंड्या. चल निघ.
मला काय करायचं जळून तुझ्यावरती, पण तू आहे ना गरज लागली का माझ्याकडे येतो आणि मग काय माहिती मला असं करतो का तू?
ओ झालू भाऊजी चला, कुठं शामराव नादी लागला? ओ शामराव जा घरी, वा उशीर होतोय मला, चला.
हा
नादी लागतो म्हणजे.
अहो शामराव उशीर होतोय मला, बाजार संपून जाईन तिकडं.
चल बस, त्याच्याकडून नाही लागत.
हा बसू द्या मला. अहो बसू द्या मला.
आणि ध्यानात ठेव, कुणाला म्हणू नको आम्ही दोघं गेलोच म्हणून.
हा म्हणजे त्यांनी साऱ्या गावाला सांगितलं पाहिजे.
काय वहिनी साफसफाई चालली काय?
ओ बाई भाऊजी तुम्ही?
हा म्हणलं चला बघावं आपल्या मित्राचा संसार कसा चाललाय नव्याने.
चाललाय आता संसार. आता कसं आहे, संसाराचा गाडा आहे तो ओढतच न्यावा लागणार आहे.
खरं आहे ना,
आणि संसार एकटीच करते मी, माझ्या नवरा तर संसार करतच नाही.
तुमचा दोष नाही वहिनी त्याच्यात.
तुमचा नवरा आहे ना, तोच त्या चालीचा आहे.
हा,
आता मला सांगा, काम केलं काही थोडंफार तर पैसे मिळते का नाही? पण नुसतं हुंदडायचं. आता त्याला आजच सांगतो मी, दुकान आवरायचं मला काल म्हणलं तर म्हणलं 500 रुपये देतो बा तुला.
हा हा,
आता मला सांगा, 500 रुपये आले असते तर संसाराला हातभार लागलाच असता का नाही? पण नाही, हुंदडायची सवय.
हो.
त्या सुगंधाबरोबर गेला बाजारला, काय गरज आहे का जायची?
काय? आणि मला तर म्हणले, मी त्यांना म्हणलं होतं ना की चला आपल्याला जरा बाजारातनं सामान आणायचंय, आणि मी म्हणलं चला आपण दोघं जाऊ, असं बी म्हणलं लय दिवस झाला आपण फिरलो नाही, म्हणलं फिरावं.
हां
मग मला काय म्हणले, अगं आज माझी सुट्टी आहे, आठवडाभर मरणाचं काम केलंय, माझं अंग दुखायला लागलंय आणि सुट्टीच्या दिवशी पण मला काम लावते. नाही नाही मी नाही, मी चाललो बाहेर आणि जरा मला गावात फिरून यायचंय. मला असे म्हणले ते, मला काय म्हणले नाही कुठं जाणार आहे म्हणून.
बघितलं का, लाईटवाल्याचा आहे त्यो, तुम्हाला सांगतो. तुम्ही नव्हत्या ना सदान का त्या सुगंधाच्या दारातच पडलेला असायचा. ती बाया एक तर तुला माहिती आहे, हा तिकडे नवरा मुंबईला खुशाल घेऊन बसती याला, याच्याकडून काम करून घेते गोड गोड बोलून.
हो.
आता नेलं बाजाराला, सांगा बरं आता पैसे खर्चाचे नाही एक रुपया सुद्धा. आठवडाभर काम केलेलं तुमचा नवरा आता सगळे पैसे तिच्याच उधळीन ना.
हो, हे माझ्या डोक्यातच आलं नाही हो.
मग
नाही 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 नाही, आता ना ह्यांना बघतेच मी.
बघू नका, तडी तापडीनं लगेच निघा, अजून गावाच्या बाहेर गेले नसते ते.
नाही का गेले?
मग आता तर गेले तेवढ्यात.
हा, आता तर बघा ह्यांचा मुर्दाच बसवते, बघतेच ह्यांना मी.
मग शब्द पाळीतो काय.
अरे पावसा पाण्यात गाडी
हा ना, कस काय चट कधी?
ओ जालू,
अयो अहो ते, अहो काय डोक्याला काय
बाई कोणी
ओ अहो थांबा की, असं पळताय का? ओ ऐका की,
बाई, खुशाल निघून गेले जालू भाऊजी. आता मी एकटीच जाऊ का? काय डोक्याला ताण आहे बाई यांचा पण खरंच. अयो गाडीची चावी मी सोबत घेऊन गेले. काय म्हणाव या माणसाला, आता गाडी मी लोटीत नेऊ का घरी?
ओ जालू, ओ अहो थांबा की, ओ जालू. बाई हे तर थांबा ना. कुठे गेले बाई काय माहिती. एकतर हे गल्ली बोळात हिंडत्यात ना, त्याच्यामुळं ना कळत पण नाही. ह्यांचं गेलंय बालपण, माझं थोडी गेलंय. जर बाई इकडं नसतील, इकडंच असतील. काय करू या माणसाचं, मी दमले बाबा आता. ओ आजी, माझ्या नवऱ्याला बघितलं का? नाही बाई, ह्यांनी बी बघितलं नाही. कुणाला दिसं नाही, कुठल्या बिळात जाऊन. एकतर उन्हा तानाचं फिरायचं आलं, कुठे गेला असेल बरं माणूस, दिसं नाही पण ग बाई.
ह्या माणसाने नको नको केलं. कुठं कुठं तरी त्या गल्लीत पळत होते, इकडून तिकडून, मला तर काहीच कळना. हा, ह्यांचं लहानपण गेलंय ना तिथं, त्याच्यामुळं ह्यो माणूस निस्ता पळत होता. काय बाई, साधं माझा आवाज सुद्धा ऐकना. नाही नाही, माणूस बिथारलोय, घरी येऊ दे, ह्यांचा मुडदाच बसवते आज, ह्यांचा अन्न पाणीच बंद करते. बापरे,
पारे कुठं गेलती?
कुठे गेलते?
हा
हा, तुमच्याच माग पळत होते की.
कुठं माझ्या माग कुठं? मी तर घरात होतो.
हा, घरात होतो. बघितलं की मी सुगंधाला गाडीवर घेऊन कुठं तर घेऊन चालले होते ते. हा
कोण मी सुगंधाला? अरे मी कशाला घेऊन जाऊ त्या बायाला?
काय बाबा धडधडीत खोटं बोलतो. अहो मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलंय की गाडीवर तुम्ही जाताना, आणि तुमच्या मागं मीच पळत होते. आणि कसे होते माकडागत पळत होते गल्ली गल्लीत ना. हा, एक तर मला सापडना पण तुम्ही.
पण तू पळत होती वय, <laughs> मला तर वाटलं दुसरी बाया पळती का काय. कशाला पळत होती माया माग?
कशाला पळत होती म्हणजे तुमच्या सुगंधाला घेऊन बाजारात चालला होता. हा
हा मग त्याच काय आहे?
हो, म्हणलं तुम्ही आता त्यांना घेऊन चाललाय, बरं जाई नका त्यांना घेऊन, पण मला सांगायचं होतं की येताना एवढे 100 रुपये धरा आणि एखादी मला लस्सी तरी आणा, अहो, पोटात लय आग पडायला लागली अहो उन्हामुळं.
<laughs> त्याच्यासाठी पळत होती वय.
हा
आयला पारू मग आधी सांगायचं ना, मी कशाला पळाला असतो गल्ली गुल्लीनी.
हा, मग मी किती आवाज दिला, ओ जालू ओ जालू, तुम्ही एक तरी आवाजाला ओ दिली का? डायरेक्ट पळून गेला. का म्हणून पळत होता मला बघून?
मग तो आधी सांगायचं ना मला कुल्फी आणायची, आणि इकडे 100 रुपये, मी लगेच जातो. कुठे सुगंधा गेली?
सुगंधा कुठे गेली मला काय माहिती, का मी काय त्याच्यावर नजर ठेवत बसले का?
आता कुठे गेली काय माहित, लय धापा टाकीत असेल बहुतेक.
जा लवकर, मला लय आग पडली पोटामध्ये, लवकर आणि लवकर आईस्क्रीम नका आणू, लस्सी आणा गार गार.
हा लगेच आणतो.
काय करावं ह्या माणसाचं बाई. चल बाई, काम तर करून घेते. चल ते भांडे उचलून घेते थोडं.
हे सुगंधा चल, माझ्या बायकोला लशी आणायची होती, ती मग माग पळत नव्हती का?
अ जा आता, मला नाही यायचं. मी आता साडी पण बदलून बसली.
अरे चल ना,
मी नाही सांगितलं ना, जाता का तुम्ही इथून? मला काय यायचं नाही तुमच्यासोबत आता.
चल ना लगेच येऊ.
नाही सांगितलं कळतं का हो तुम्हाला? निघा.
पारू धरे पर पैसे बरं पारू.
का आणि का मग माघारी आणले पैसे?
ए जाऊ दे भो, लय दमली ती सुगंधा, मी नाही जात आता.
तिच्या दमण्याचा आणि माझ्या लस्सी पिण्याचा काय संबंध?
काय संबंध म्हणजे मला मूड नाही राहिला, ती नाही येत.
अगं बाय बाय बाय, म्हणजे सुगंधा जर तुमच्या बरोबर आली तरच तुम्ही मला लस्सी आणणार का? हा
आणि मग
काय मग, म्हणजे तुमचं काय माझ्यावर प्रेमच नाही का? अहो बायको आहे की मी, लोकांच्या पायात तुम्ही मला लस्सी पण नाही आणून देणार का?
बायको आहे, मग काय झालं? ती जमली ना, तिचा मूड नाही आणि माझा मूड नाही जायचा, जाऊ दे मरू दे.
अहो पण ती दमली ना, तुम्ही तर जाऊन घेऊन या ना.
मी जाऊ दे आता.
तुम्हाला अशी सोडायची नाही मी. गपगुणाने ते जायचं आणि लस्सी घेऊन यायची, त्याच्याशिवाय घरामध्ये यायचं नाही. आ लोकांची कारण नका सांगू, सुगंध दमली आणि हे दमली, जावा तुम्ही एकटं मग.
बर.
लस्सी आणल्याशिवाय घरात यायचं नाही. अन्न पाणी बंद करीन, जावा ती लस्सी घेऊन या. लागले नाटक करायला.
100 रुपये दे.
100 नाही, आता स्वतः पैशाने आणायची, आता मी नसतं पैसे देत, जावा.
ते पैसे आपले.
कशाला पैसे? आता मी पैसे देत नाही. हा इतक्या दिलं होतं ना गोडीत, सांगत होते ऐकलं नाही, त्याचं लायकीच आहे तुम्ही.